नमस्कार सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ सगळ्यांना. तर आज शांत शांत वाटेल, कारण पोरी गेल्या शाळेत सकाळी 7, 7:15 वाजता. त्यांचं आवरून दिलं सगळं पटकट. नाश्ता झाला, चहा झाला, त्या गेल्या शाळेत. अजून स्वयंपाक व्हायचा आहे आता सगळा पूर्ण. त्याची भांडी वगैरे घासून सगळं झाडून पुसून घेतलं आहे आधी. कपडे सगळी धुयला बाहेर काढल्या, तर कपडे धुवून मग नंतर स्वयंपाक करायचा आहे. पोरी येतात तोपर्यंत. बघा इकडे कपडे टाकले तिथं आणून, अजून कपडे काढायचे बाहेर. सगळं आज धुवून काढायचं. आज स्वयंपाक करायचा 10, 10:15 वाजता, कारण पोरी येतात. मग पोरी आल्यावर कधी पण जेवण करतो. हे आहेत घरी, हे काहीतरी गेले दाजींकडे गेलेत बहुतेक. त्यांचं काय बोलणं चाललं असेल, असू द्या. कपडे धुवून घेते. आज चांगलं ऊन पडले, ऊन लागतंय लय चटचट चटचट. हो का, बापूंनी रात्री हे सगळं भिजवून काढलं. आता रात्रीची लाईट चालू आहे, तर सगळं पूर्ण हे भिजवून काढलं बापूंनी. आणि शक्यतो भाजी असेल तर रात्रीचंच भिजवतात. उन्हात भिजवली तर मग भाजी जळून जाते, त्याच्यामुळं रात्रीचंच भिजवतात बाप्पा आमचं. असू द्या. बापूंला पंप लागायचा आहे, तर पंप देऊन येऊ. ही भेंडी ही आहे का नाही, त्याच्यावर जरा आळी आळी आल्यासारखं झालं आहे, तर त्याला औषध मारायचं आहे बापूंना. चार्जिंग केला आहे पंप, देऊन येते आता. भेंडी छान आली हो का.
कसं वस्तू चालती ना चालती.
चालते. बघा चालतंय का एकदा? हा चालतंय का?
चालती. बघावं लागतं, नाही तर काल व्हायचो आणि घोटाळा असल्यावर औषध वाया जात हो.
मग काय, बरोबर आहे की.
हे ना नेला होता तिकडं, ते मग आपलं हे नीटनीटकं केलं पाहिजे होय.
हा की.
बरं वस्तू मिळत नाही हो.
नाही मिळत. आता किती 1600 का काय रुपये खर्च केला.
1600 रुपये केला खर्च, हे 4000ला बसतंय.
हो.
तेव्हा व्यवस्थित सांभाळलं तर या, नाही सांभाळल्यावर कुठं टाकून देऊन जमल का? पावसा पाण्याचं भिजलं नाही पाहिजे.
हा की.
हम्म. काय नाही, मारतो आता औषध.
असं दे, काय म्हणता?
बारामतीहून येतो जाऊन, मग औषध आणल्यावर मारीन 4 वाजता.
बर हा.
लय उन्हाचं बी मारून नाही जमत. काय नाही, चाललंय पदशीर. भाजीपाला केलाय आपलं वांगीन ही तवा आळ्यावली औषध मारावं लागेल उलीस.
भेंडी ह्याच्यावर आळे आली.
भेंडीवर आळी लागली ना.
हम्म.
काय नाही, पदशीर चाललंय. हा, हळूहळू करतो आता आणि येतो बारामतीहून जाऊन आता.
हम्म. बरं. <laughs> बर बर.
हा, हरभरा न्यायचा आहे, गहू आणायचा आहे, हरभरा नेऊन.
हा, गहू संपलाय खायचं.
हा, गहू संपलाय पोरांचा, येतो घेऊन.
बरं.
हा, काय नाही, टाका पटलं तर बापूचं बोलणं. वस्तू मिळत नाही म्हणून हो नीटनीटकी सांभाळली पाहिजे. हा, चालेल मग.
बरं बरं, मस्त.
हा, रेशमा कुठं गेली ती बघतो आता.
आत्या आपल्या आत्या गेल्या तर बाजरी खोडाय वाळगुळा करतात ते.
आता गेली वारगुळ्यानी. हा, हाय दमती आता, जे जे त्याला केलं पाहिजे हो. आता मला येतंय का खोडायला?
नाही की.
तिला येतं खोडाय, ते त्याचं काम आहे.
सकाळच लवकरच जातात बहुतेक.
हा, आता मला म्हणले तुम्ही चला त्यांचं सरमाड काढाय. मी म्हणलं नको लागा, मला नको, मी घरचं हळूहळू काढीन. हो. हा, डुगू डुगू चोर पावल आणि आपलं लय वसवस नाही चांगली. चलू द्या मग. काका मामा आका पटलं तर टाका बापूसाठी काय दोन शब्द. हो.
बर बर.
चालेल.
चालतंय.
हा,
असं बायचं चाललं असेल काय काम तिकडं, चलू द्या तिचं. असू द्या बाय सगळ्यांना. आता पोरं येते शाळेत ना, मग जेवण वगैरे त्यावर आता झालंय सगळं काम. पोरं येस तर बसायचं, मग पोरी हे आल्यानंतर मग जेवण करायचं. तुम्ही जेवला का नाही?
जेवलो की.
बापू जेवले. तर असू द्या, बापू जेवण करून दूध सकाळचं धार काढून दूध घालून रानातनं जाऊन येऊन आता परत बारामतीहून यायचं.
आलो आता.
जास्त जे जे त्याला काम चालूच असतं. बाय सगळ्यांना. माझ्या मानाला काय झालंय, इकडं बघायचं म्हणलं की असं शिरोशिर चढल्यासारखं झालंय, त्याच्यामुळे हात जरा हे होते माझं. असू द्या, पोरी आल्या पोरींकडून टूप लावून घेते. बाय सगळ्यांना. कसा वाटला व्हिडिओ सांगा. Bye bye.